नमस्कार, तर आम्ही आलो आहे लेण्याद्रीला. असं डोंगर चढून जायचंय आम्हाला. हे असे सगळे आमच्या गाडीमधलं ग्रुप आहे सगळा. त्या मुंबईच्या ताई आहेत आमच्या आलेल्या. असं इकडचं वातावरण दाखवते मी तुम्हाला.
रात्रीपर्यंत आवाज बसणार आहे.
छान.
यांच्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
बोला ना, मनाला बरं वाटलं थोडस.
यांच्या चॅनलला सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबर करायला मात्र विसरू नका. का तर हे अष्टविनायक करतायत. चॅनलचं नाव सगळ्यांना माहिती आहे. काय आहे?
USHA GAT.
हा, नाही नाही, तुम्ही सांगितलेलं बरं असतं ना, त्यांना कळलं पाहिजे गिफ्ट चालू आहे.
ते तुम्ही सांगायचं असतं. नाही. हा, नमस्कार, मी USHA GAT. माझ्या चॅनलला अवश्य सबस्क्रायबर करा. आणि आमच्या भाऊजींचं थोडंसं म्हणणं आहे का आम्ही अष्टविनायकला आले, घरी बसल्या तुम्हाला अष्टविनायकाचं दर्शन आमच्या मार्फत होतंय, आम्हाला ह्यांच्या मार्फत होतंय.
हा, आणि इकडे थोडी थोडी लोक आणल्यात म्हणा, एवढी
थोडी थोडी म्हणजे 250 लोक आहेत, फक्त थोडीच आहेत.
सगळे आले का?
तर चला चाललोय आम्ही.
चलायचं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! तर चाललोय आम्ही असं. आता आता खूप मोठा चढ चढायचा आहे.
वरती जा, वरती जा वर. आता तिथून चालत जात आणि परत घ्यायचं कॉर्नर. सगळे इथं थांब.
आम्ही लईच पुढे आलोय.
त्याला आईस्क्रीम दिली का सकाळ सकाळ? दिली.
हा खूप मोठा चढ आहे, एकदमच चढायचा आहे.
पुढं जायचं आणि पुढून यायचं.
मोरया!
जय भवानी,
जय शिवाजी,
जय शिवाजी, गणपती बाप्पा,
जय भवानी, मोरया!
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
आम्ही वरती खूप दम लागलाय, तर वरतून असं वातावरण दिसते, खूप असं सुंदर नयन दृश्य वातावरण आहे, खूप छान वाटतं वरती.
आता काय दिली एक एखादं दिन झापड. शिवनेरी समोरचा छत्रपती शिवाजी झालेला.
ओके.
अलीकडचं दिसतंय ते टकमक टोक, मध्ये दिसतंय ते पाळणा घर, पुढचं खेळाचं ग्राउंड, हा समोरचा शिवनेरी.
हा हा ओके.
नीट दाखवते.
हा,
कुठला दाखवतो?
हा शिवनेरी किल्ला आहे.
पण लय अवघड आहे चढायला, 3-4 किलोमीटर.
दिसतंय तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतोय आम्ही.
छत्रपती शिवरायांचा त्या ठिकाणी जन्म झाला आणि गिरिजात्मक लेण्याद्री म्हणून इकडनं पाठी आशीर्वाद मिळाला आणि हे शिवस्वराज्य निर्माण झालं.
हो हो, तर आपल्याला थोडक्यात माहिती सांगितली, तर खूप छान असं आहे.
ते बघ, त्या तिथं संभाजीचं घर आहे.
खालीच
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. <laughs> आवाज चलून चलूनच जातोय. आणि हे मंदिर आहे असं वरती, एवढा उंच अशा पायऱ्या चढून वरती आलोय, खूप दम लागलाय. <laughs> आणि इथं मंदिर आहे असं छान, हे बघा खूप डोंगरात असं आहे. तो आले आम्ही, सगळे दमलेत, बसलेत खाली. आणि पूर्ण दगडात आहे का बांधकाम, हे सभा मंडपच पूर्ण दगडाचा आहे. एक शिळा असल्यासारखा दगड आहे हा. हा गाभारा आहे.
लोक माग अडत्यात.
झाला अशी लाईन लागली आहे. आणि पूर्ण एक पाषाणात सभा मंडप आहे हा. सगळं दगडाचं काम आहे रोखीव. खाली पण दगड आहे, कुठला पोर्च नाही, काही नाही, काही नाही. महिलांचं काय चाललंय बघा, दर्शन घेतलंय, बसल्यात, आरती करतात ते. मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
भिंतीच्या बाजूला सरकून घ्या बरं सर्वांनी, भिंतीच्या बाजूला.
एक एक रुपया सुद्धा द्या. त्याच्याकडे
काय नाही,
एक रुपया दे दे, एक.
पवार येते कमेंट.
ओ मानिकांना एक रुपया दे दे भाई, एक रुपया दे दे. एक रुपये से 1 करोड बन जाएगा भाई.
हे काय प्रयागराज आहे का 1 रुपयात 1 करोड बनायला? आई शपथ, भाऊजी घ्या.
लय पैसे येणार.
हा, हे असं दगडाचं रेखीव काम आहे. आपण थोडक्यात माहिती घेऊ. काय धरावं जरा 2 मिनिटं, काय धराव? ठीक आहे, नारळ नारळ. तर भाऊजी काय करतात ते बघून घेऊ जरा. 1 रुपयाचं त्यांनी काय केलं, खूप सस्पेन्स आहे. मला पण द्या की भाऊ. शिवाजी. हो हो हो. ते टकमक टोक, परत त्यांचा पाळणा वगैरे तिथेच आहे ना?
चला खाली.